Mala Mummy YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता शिल्पाचा ब्लॉग आल्यापासून सतत टाकते आणि मला मम्मीला मागे मागे करते.
माझ्या लक्षात देत नाही का?
असं तुम्हाला बरं वाटतं का?
मग मला मम्मी लक्ष देत नाही, मम्मी लक्ष देत नाही फोनवर.
तुम्हाला असं बरं वाटतं का? असं आपल्याला वाटतं आता नवीन नवीन आहे, नवीन पिढीचं, आणि तिला फार शौक आहे, लोक तिला पसंत करतात, बघतात बघतात तर काय हरकत नाही, परंतु आम्हाला विसरू नका तुम्ही, कारण आम्ही तुमचे फॅन आहेत.
कंटेंट बघतात लोक माझं. बरेच जण माझ्या चॅनलवर सुद्धा कमेंट करतात की मला मम्मीच्या चॅनलवर सुद्धा लक्ष द्या, तर मला बरं वाटलं ते मम्मीची पण काळजी आहे म्हणून ऐकायला.
आणि माझे माझे म्हणजे जेठ म्हणजे दीर मोठे, तर ते आलेले आहेत, त्यांची पण थोडीशी मुलाखत घेणार आहेत आम्ही. शेतामध्ये काय काय चाललंय आता सध्या, काय काय.
आपल्याला जायचं.
तर सो हे गाईस, आम्ही काल मुंबईवरून गावी आलो आहे. काल दुपारी निघलेलो आम्ही एक वाज एक वाजता आणि इथे आठ वाजता पोहोचलो समृद्धी महामार्गावरून. तुम्हाला माहिती आहे, एकदम मार्ग सरळ आणि सोपा झालेला आहे. तर या माझ्या भाषेच्या मुलीचं लग्न आहे, म्हणजे नंदाच्या नातीचं. हो हे गाईस, आम्हाला सतत गावी यावं लागतं आणि गावी छोटे मोठे कार्यक्रम असतात, परंतु सगळ्यांनाच वाटतं का मला मम्मीने म्हणजे मॅडमने यायला पाहिजे, सरांनी यायला पाहिजे. पोरी पण आता शिल्पा, श्रद्धा,
मला आमच्या स्कूलला गणपतीची सुट्टी आहे पोरांना, म्हणून मी आली मम्मी सोबत.
आता तिला उद्या पण सुट्टी आहे सोमवारची, सोमवारी तर आम्ही सकाळी निघणार
आज काल सॅटर्डे होता, सुट्टीच होती, आज रविवार.
आणि उद्या लास्ट गणपती असल्यामुळे उद्या पण सरकारी सुट्टी आहे. तर यांचं थोडंसं म्हणलं चला दोन दिवस फिरून येऊया.
सीताफळ दाखव ना झाडाला किती आले, झूम करून दाखव ना जवळ जाऊन, किती छान झाड आहे.
सो हे गाईज, तर मला मम्मी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, मी आलेले आहे माझ्या माहेरी, म्हणजे माझं गाव म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये सिंदखेड राजा ह्या ठिकाणी माझं गाव आहे. आणि मी तुम्हाला माझं घरसुद्धा न दाखवते. आणि हे घर आहे माझ्या अंकलचं घर आहे. तर आम्ही अंकलच्या घरी आलेलो आहे. तर मी तुम्हाला काकू दाखवते माझी. ही बघा, ही माझी काकू आहे. आणि सकाळपासून चुलीवरचं जेवण वगैरे बनवत आहेत. आणि चुलीवरचं जेवण आणि चुलीवरचं जेवण म्हणजे एकदम टेस्टी लागतं.
आणि श्रद्धाला आयतं खाणार आहे श्रद्धा.
ते तर
तुम्ही ऐका, तुम्ही मला म्हणते श्रद्धा आयतं खाते म्हणून तू का हेल्प करत नाही? जर काकू बसला तिकडे तर मला चुलीवर बसाय जमत नाही.
मला चुलीवरचं जमत नाही, कारण की ते जे धूपन वगैरे असतं ते नाकात जातं आणि ते कसं म्हणजे सहन होत नाही. त्यामुळे <laughs> ते काय चुलीवरती करून अजून कधी काय खाल्लं नाहीये म्हणून.
नाही
आणि मग चला भेटूया आपण माझ्या घरी.
काय तिचा फोन मोबाईल लावून
हे माझ्या पप्पांचं गाव घर आहे, मी तुम्हाला दाखवते. पहिलं जुनं घर आहे गाईज हे गावामधलं, तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे माझ्या पप्पांचं जुनं घर आहे आणि छान घर आहे. बाहेर बोरिंग पण, तर ही आहे आमची पहिली बोर म्हणजे गावामध्ये. आणि मी तुम्हाला पप्पांचं घर दाखवते आता. हे बघा, हे पप्पांचं घर आहे, म्हणजे माझं सुद्धा घर आहे. माहेर म्हणजे माहेरच असतं. हे बघा, हे माझ्या आजीचं, म्हणजे आजी काय, आजीला काय आम्ही आणलं नाही आहे इकडे. आणि हे घर ब बंदच असतं. हे बघा, हे माझ्या पप्पांचं घर होतं पहिलं जुनं घर. दोन रूम आहेत आतमध्ये. ह्या साईडला किचन केलं होतं. पूर्ण अंधार झालेला आहे कारण खिडकी वगैरे बंद ठेवलेली आहे. हे बघा, हे आमच्या पप्पांचं घर आहे. चला आता आपण जाऊया दाराकडे. काय ठेवले काय माहीत नाही आहे सगळं. आणि हे बघा, हे पूर्ण अंगण वगैरे आहे, साफसफाई करायची आहे, पण ते बघूया आता वेळ भेटल्यावर पप्पा मम्मींना एखाद मिस्त्री बिगारी वगैरे आणून ते साफसफाई वगैरे करून घेतील. आणि ती तिकडे ताई पण बसलेली आहे, शिल्पाताई. आणि आम्ही आलेलो आहे म्हणजे लग्नाला. इथे आजी पण आहे, ही आमच्या म्हणजे पप्पांची काकू आहे. ओ आजी हाय करा.
हो बा, थांब थांब थांब.
हे बघा, ही आमची आजी. जय भीम घाला, जय भीम.
जय भीम.
हे बघा, आजी इथे कपडे धुते. सो हे गाईस, गावी आल्यापासून ऊन पण भरपूर आहे आणि वातावरण खूप छान आहे. भरपूर दिवसाच्या नंतर आम्ही आलेलो आहे गावी. आणि आम्ही आलेलो आहे याचं कारण हे आहे की आम्ही लग्नासाठी आलेलो आहे. मी, मम्मी, पप्पा आणि ताई.
त्याला म्हणलंय फोन कर त्या माणसाला म्हणून.
बघा गाईस, तर मम्मी आलेली आहे इथे मंडपामध्ये आणि आता काकू पण आहेत, अजून आत्या बसलेल्या आहेत, आजी आहे. बोल मम्मा काय तर.
तर गाईस हे बघा, लग्न खेडेगावामधलं तुम्हाला माहिती आहे, दारासमोरच होतो आपल्या आपल्या घरासमोर. कारण शहरामध्ये हॉलमध्ये आजकाल पद्धत आहे, परंतु गाववाल्याच्या मुलीबाली जे झा असतात ते सर्व गावातच लग्न होतात. म्हणून आम्ही सर्व आता पाहुणे सर्व जमणार आहे. माझ्या जाऊबाई आहेत, माझी भाशी आहे, नंदेची मुलगी, आणि औरंगाबादला त्यांचं चांगलं नेटवर्क आहे आणि कार्यकर्त्या सुद्धा आहेत, सुनीता सिरसाट.
हो, आता मामींना पण घेणार आहे मी संभाजीनगर आमच्या ह्याच्यात.
तर
आदरणीय महाउपासिका वैजयंतीमाला सोनकांबळे आणि त्यांच्या त्यांचे सहचारी पती सुविलासदादा सोनकांबळे यांचा सत्कार किरणजी लहाने आणि सुवर्णाताई लहाने यांच्या हातून त्यांना पुष्प प्रदान करून होत आहे. तद्वतच या कार्यक्रमाला जे या ग्रामीण भागातील जनतेचा आधारस्तंभ आहेत अशा आदरणीय पंडितरावजी खंदारे सर यांना सुद्धा मी विनंती करतो, सर आपण या मंचावर यावं आणि आदरणीय खंदारे साहेबाचा मान सन्मान या गावचे.
सो हे गाईस, तर तुम्ही बघू शकता आम्ही जे काम चालू केलेलं आहे शांतिवन स्तूप, इथे मोठं भव्य दिव्य ध्यान साधना केंद्र आणि बुद्धमूर्ती उभारणार आहेत. त्याचप्रमाणे भगवंताचं स्तूपही बांधणार आहे. तर बघा काम चालू आहे सर्व बघू शकता.
तू हात लावून प्रिया.
विष्णू पाखरे.
ती खिडकी बंद करा आता, ते उजेड मारत होतो.
नाही, राहू दे ना.
नाही, मागं हे व्हायला ना, फोटो आहे लोकांना.
अरे, फोटोसाठीच इकडचे फोटो तर लयच निघले असतील.
मग ते ते तिकडनं बसले म्हणून ते झालं.
इकडे पहा मग.
अरे वा.
घाम येऊ लागला ना.
अंकल, एक मिनिट.
सो हे गाईस, Mala Mummy YouTube चॅनलला तुमचं स्वागत आहे.
ते बंद कर, आवाज येतो.
तर आज आम्ही इथे धानोरा गाव या ठिकाणी आमचा सत्कार ठेवल्याबद्दल ह्या बौद्धिस्ट बांधवांचं खरोखर आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो.
बंद कर.
बघा, जिथे गेले तिथे जागजाग्यावर आम्हाला जे काही आम्ही भगवान बुद्धाचे कार्य करत आहात आणि कार्यरत आहेत त्या कार्यामध्ये, म्हणून समाजाकडे प्रत्येकाकडे नोंद असते ह्या कार्याची. समाज फार हुशार आणि समजदारी असतो. त्याचप्रमाणे आज आम्ही आमच्या गावी आलो होतो आमच्या भाषेचं लग्नाच्या निमित्ताने. त्याच टायमाला आमच्या काही बौद्धिस्ट समाजाला माहीत पडलं आणि ते आम्हाला काल निमंत्रण दिलं की आमच्या घरी तुम्ही आवर्जून या. तर मित्रांनो, चांगलं काम करा, भगवान बुद्धाचे विचार आणि प्रसार करत राहा. खरोखर इज्जत आणि सर्वच काही मिळतं. तर सोनकांबळे साहेब काय बोलतात बघा.
नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, आम्ही आहोत अ, धानोरा गावी, सिंदखेडराजा तालुका अ, तालुक्यामध्ये हे गाव आहे आणि हे आमचे सर्व नातेसंबंध असल्यामुळं, एकदम जिव्हाळ्याचं आमचं नातं असल्यामुळं आम्हाला त्यांनी आग्रा आग्रहाचं इथं निमंत्रण दिलं काल की तुम्ही आमच्या गावाला भेट द्यावी म्हणून. हे सामाजिक कार्यकर्ते आमचे आहेत अ, विष्णू स- पाखरे साहेब यांनी आम्हाला काल या जवळपास इथं वीस कार्यकर्ते हे वर्दडी गावात आले आणि आम्हाला त्यांनी आग्रहाचं निमंत्रण देऊन की आमच्या बुद्धविहाराला तुम्ही भेट द्या. आणि या ठिकाणी खरोखर एवढ्या आनंदाच्या वातावरणामध्ये आम्ही इथं वेळातला वेळ काढून या इथं आम्ही आलेलो आहोत आणि आम्ही खरोखर यांच्या आमचा आदर सत्कार केल्यामुळं आम्ही सुद्धा एवढे भारावून गेलेलो आहोत. तर खरोखर धम्मकार्यामध्ये एवढी शक्ती असते, म्हणून सगळ्यांनी धम्माचं आचरण करून वागलं पाहिजे. धन्यवाद.
तर हे खोदकाम चालू आहे आणि भगवान बुद्धाची लवकरात लवकर तिथे आम्ही अठ्ठावीस फुटाची मूर्ती उभारणार आहेत. तर सर्वच आमचे सर्व आम्ही एकत्रच आहेत आणि सर्व नातेसंबंधी आहेत. आणि त्यातली त्यात माझा यांनी मला सरांना शाल वगैरे देऊन स्वागत केलं, मला त्याचप्रमाणे साडीही घेतलेली आहे. तर खरंच ह्या महिलांचं पण मी परत स्वागत करते. जय भीम, नमो बुद्धाय. चला, तर आज या ठिकाणी मोठं भव्य दिव्य असं बुद्धविहार होणार आहे आणि तुम्ही बघताय काम चालू आहे.
हे बघता तुम्ही, काम सुरू आहे.
पहिला स्लॅब टाकलेला आहे. अगर भविष्यामध्ये वन प्लस वन पण करू शकतो. तर ह्या ठिकाणी आज मी यांना भगवंताच्या विहाराला साक्षी ठेवून, भंतेजीला साक्षी ठेवून आणि गाव गावकऱ्यांना साक्षी ठेवून मी इथे भगवान बुद्धाची पाच फुटाची मूर्ती देईल अशी घोषणा.
प्रमाणे मी भगवान बुद्धाची तथागताची पाच फूट उंची अष्टधातू या मटेरियलमध्ये पाच लाखाची किमान तिची किंमत आहे, ती मी ह्या ठिकाणी देणार आहे. तर खरोखर मला असा समाज बघून थोडा आनंद वाटतो आणि <clears throat> त्याच्या पुढे जाऊन मला अठ्ठावीस बुद्धविहार पूर्ण करायचे आहेत. तर असेच आमचे जेवढे नातेसंबंधित सर्व गावं असतील, ज्यांनी ज्यांनी मला निमंत्रण दिलं त्या त्या ठिकाणी बुद्धविहार असतील तर तुम्ही ब बघू शकता पाठीमागे बुद्धविहाराची तयारी चालू आहे. एक वर्षामध्ये हे काम पूर्ण होईल आणि त्याचप्रमाणे मी त्या ठिकाणी मूर्ती देईल असे घोषित करते. तर तुम्ही यूट्यूब चॅनल बघून तुम्ही आम्हाला निमंत्रण करू शकता आणि कुठे कोण्या ठिकाणी तुम्हाला विहाराची तयारी आहे तिथे आम्ही प्रत्येक ठिकाणी विहार मूर्त्या देऊ अशी मी परत सगळ्यांना सूचित करते, सर्व बुद्धिस्ट बांधवांना. तर चला भेटूया लवकरच पुढे.
या छोट्याशा गावामध्ये सोनकांबळे ताई आणि दादा यांना आम्ही आवर्जून या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. आमच्या आमंत्रणाला त्यांनी मान सन्मान देऊन या छोट्याशा गावामध्ये त्यांचं पदा पदार्पण झालं. त्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला तथागत भगवान गौतम बुद्ध पंचधातूची अशी भव्य आणि दिव्य एक मोठी मूर्ती प्रतिस्थापनेसाठी या ठिकाणी घोषित केलेली आहे. येत्या चौदा एप्रिलपर्यंत हा बुद्धविहार, याचं नाव आहे सम्राट अशोक बुद्धविहार, धानोरा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र या ठिकाणी याची निर्मिती झालेली आहे. तद्वतच या बुद्धविहाराचं काम माननीय नामदार आठवले साहेब, सामाजिक न्यायमंत्री यांच्या खासदार निधीतून या कामाची उपलब्धी झालेली आहे. त्याचप्रमाणे आम्हाला खूप मोठं मोलाचं सहकार्य सोनकांबळे दादा, ताई, त्याचप्रमाणे भंतीजी, आदरणीय भंतीजी यांचं आम्हाला खूप मोलाचं असं आता मार्गदर्शन लाभलेलं आहे. आम्ही समाजासाठी खूप काही करण्याचा प्रयत्न करतो. दादाचं आमच्यावर लक्ष असावं या क्षणी एवढीच विनंती करतो. जय भीम.
जय. मूर्तीबद्दल बोल बोला.
वैजयंतमालाताई हे आपल्याला मोठी भव्य दिव्य मूर्ती देत आहेत, त्यांचे आभारी आहे.
हा, ठीक.
बघा सम्राटने परत रिटर्न घेतली गाडी.
हे बघा गाईस, थोड्याच दिवसात सोनकांबळे सर बोलले की ह्या रस्त्यावर नाल्या टाकून देऊन रस्ता चांगला करणार आहेत येण्या जाण्यासाठी.
बरं झालं.
आणि थोड्याच दिवसामध्ये बघा आम्ही थोडं वेगळाच प्रोजेक्ट करणार आहे शेतीमध्ये. आता ही तूर आहे आमच्या शेतीमध्ये आणि हे बघा तूर,
मूग.
मूग होता, आता मूग तोडला आहे, मूग तोडून घेतलाय. बघा मूग कुठल्या प्रकारचा होता. मूग म्हणजे कसा, हे इकडे हे नाही मूग आहे, हे बघा मूग असे ह्या राहिलेल्या कच्च्या शेंगा असतात ना, मग त्याचं काही ते बराबर निघत नाही, म्हणून सनी हा मूग होता, मूग तोडलेला आहे.
हे मुग आहे का? शेंगा.
आणि मूग सर्व अडीच ते तीन क्विंटल झालेले आहेत. असे हिरवे हिरवे मूग असतात हे बघा.
मम्मी तर खाऊन पण बघा.
तर <laughs> चला आपण जाऊया यार. बरं झालं पाणी आणलं.
कोण पकडणार आहे आपला
सम्राट सम्राट
सम्राटला ते.
मम्मीला जाऊ दे मम्मी
मी तर
हॅशटॅग
मम्मी सोबत जा रवी, रवी मम्मी सोबत जा.
पहिल्यांदाच बघितलेली आहे शेती, पण छान आहे.
मम्मी आवाज माझ्या चॅनलवर येतो.
आणि शेंगा पण पहिल्यांदाच बघितलेल्या आहेत. आणि आता तर थोड्याशा कच्च्याच आहेत. मला तर छोटी शेंग भेटलेली आहे.
ये इकडे, ये इकडे, हे उडीद दाखवायला ये. हा उडीद आहे आणि हे बघा उडदाच्या शेंगा आलेल्या आहेत. हे बघा हे उडीद असतो, आपण जी उडदाची डाळ करतो ह्या प्रकारचे उडीद असतात.
इडली इडली मेंदूवडा.
शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना सर्व माहीत आहे, परंतु बाकीच्याला ज्याला ज्याला नवीन पिढीला माहीत नाही त्याला मी सांगू इच्छिते. तर चला आपण आपल्या शेतामध्ये हे हे पण आहे आणि हे ह्या शेतामध्ये बघा ही कशी सोयाबीन आली. बघा ही सोयाबीन, बाप रे बाप,
सोयाबीनची शेंगा आहे.
खाते त्याला.
शिजून तर लय भारी लागतात.
अच्छा
नाही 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 नाही, नका खाऊ.
शिजून भाजून खातो.
खावं लागेल.
मग माझीच नाही आली, मग ध्यान नाही आलेच भारी लागते.
तर गाईस बघा हा हे पूर्ण सोयाबीन आहे तिथपर्यंत डायरेक्ट,
हा सोयाबीन आहे. तिकडे दाखव,
आणि फार पुढे शेत आहे आमचं, खाली नदीपर्यंत आहे
तिकडे दाखव ना. तो सोयाबीन आहे.
सर्व सोयाबीन आहे. आणि मधामधात तुरीचे पाटे आहेत. आणि माझ्या जाऊबाईच्या वावरात आम्ही शेतामध्ये नंतर जाणार आहेत. माझ्या जाऊचं पुढे वावर आहे पूर्ण, जिथपर्यंत नजर पुरेल तिथपर्यंत त्यांचं आहे तिथे. बाकी आमचं आता इथून तिथून तर पार नदीपर्यंत आहे. हे बघा शेंगा किती दाट आलेल्या आहेत. हे बघा ह्या सोयाबीनच्या शेंगा दाखव रे गाईसला दाखव. हे बघ, हे बघा सोयाबीनच्या शेंगा, शेंगा भुईमुगाच्या शेंगासारख्या शेंगा लागलेल्या आहेत पूर्ण.
याच्यापासून सोयाबीनचं तेल बनतंय.
याच्यापासून सोयाबीनचं तेल बनतं. आणि गाईस
तर गाईस बघा, मी सुद्धा कधी सोयाबीन आली तेव्हा मी सुद्धा कधी येत नाही. साहेब सोयाबीन लावतात, पेरतात आणि तूर लावतात, मूग लावतात, उडीद, कापूस. मा मी कधी बघितलं नव्हतं, पहिल्यांदाच बघितलंय. पण याच्यापासून सोयाबीनचं तेल होतं आणि हे आपण खाऊ पण शकतो म्हणे. तर मीही तुम्हाला दोन तीन बीज याचे खाऊन दाखवते. तर माझी जाऊबाई म्हणतात खाते ते याला भाजून खातात, शिजून बाफून खातात. ठीक आहे, परंतु आपण आपल्याला जमणार नाही. रवी
ये इकडे.
बापरे, फार आली बाई सोयाबीन, सोयाबीन लय आली. बापरे बाप,
हे करून करा. तो कशी बुरशी चांगला लय भारी चांगला लागते त्या.
क्या करेंगे हो ना, चांगलं लागतं घेऊ ना आपण.
आपल्या भाज्या घ्यायच्या.
तर मी मी खाल्ल्या दोन तरी
चला.
ए या गा लवकर लवकर शिल्पा. तर काही शिल्पा आणि लल्लू तिकडे थांबल्यात. श्रद्धा ये ये पाणी घेऊन ये बॉटल ये.
तिकडे कुठं चालले तुम्ही?
तर गाईज आमची शेती बघून खूप छान वाटलेलं आहे. काका काकूंची पण बघितलेली आहे इथे शेती आणि शेतीमध्ये लावलेलं आहे मम्मी पप्पांनी सोयाबीन आणि काका काकूंनी लावलेले आहे तूर. तर आपण ते नक्कीच बघूया. आणि
काकूचं त्या बाजूला हे आपलं हे इथून तिथून सर्व खालीपर्यंत.
हे पूर्ण हा पट्टा का, हा पट्टा पूर्ण.
हा, आणि काकूचं तर हे सर्व त्या लिंबाच्या झाडाच्या पासून तर पार नदीपर्यंत काकू.
तर गाईज हा जो पट्टा दिसतोय असं म्हणतात इथे पट्टा, तर हा जो पट्टा दिसतोय हा सगळा म्हणजे आमचाच आहे.
हम्म.
इकडनं सगळा पूर्ण पट्टा. तिकडे पप्पा चाललेत, अंकल पण चाललेले आहेत
मग गाईस मी सिंदखेडला चालले, माझं थोडं काम आहे.
आणि मम्मी पप्पा चाललेले आहे सिंदखेड राजाला आणि आम्ही थांबणार आहोत शेतीमध्ये. व्हिडिओ वगैरे पण तुम्हाला नक्कीच दिसतील आमचे.
हा, कारण तुरीच्या शेंगा नाही काही नाही आता, थोडं
आणि
त्या तिकडे सावलीत बसत त्या लोणी बाजावर.
मुगाच्या नाही. हा.
आणि शेंगा पण खूप छान आहेत.